केजच्या टोलनाक्याजवळ चोरट्यांनी आयशर टेम्पोची ताडपत्री फाडून शालेय पोषण आहाराचे 40 बॉक्स लंपास केले. ही घटना आज शनिवार दिनांक 28 डिसेंबर रोजी पहाटे 4 वाजण्याच्या दरम्यान घडली आहे. चोरट्यांनी पाठीमागून व वरती अशी ताडपत्री फाडून 40 बॉक्स लंपास केल्याची घटना घडली आहे. हे शालेय पोषण आहाराचे टेम्पो होता. टेम्पो क्रमांक MH 44 U 2137 या क्रमांकाचा टेम्पो हा बीड जिल्ह्यामध्ये केज येथे शालेय पोषण घेऊन आला होता. मात्र शालेय पोषण आहाराचे त्यामध्ये बॉक्स होते. मात्र केज शहरामध्ये हा दाखल होताच चालकाने क्लीनर यांच्या लक्षात आले, तेव्हा त्यांनी पाठीमागून पाहिले असता पाठीमागे आणि टेम्पोवरही ताडपत्री फाडून चोरट्यांनी पोषण आहाराचे 40 बॉक्स काढून नेले. या प्रकरणी केज पोलीस ठाण्यामध्ये तक्रार देण्यात आली आहे. याचा पुढील तपास केज पोलीस करत आहेत.